सातपुड्यातील नर्मदा खोऱ्यातील दुर्गम गावांना तातडीने आरोग्य सुविधा मिळावी म्हणून सी एस आर फंडातून सुमारे दीड कोटी रुपयांना खरेदी केलेली वेगवान बोट ॲम्ब्युलन्स सरदार सरोवर प्रकल्पाच्या जलाशयात बुडाली आहे. ही घटना नुकतीच घडली असून ॲम्ब्युलन्सला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या वर्षभरापासून ही बोट ॲम्ब्युलन्स रुग्णसेवेत होती. सध्या सरदार सरोवराची पाण्याची पातळी कमी असतानाही अचानकपणे पाण्याची पातळी वाढल्याने ही बोट ॲम्ब्युलन्स हळूहळू बुडू लागली. कर्मचाऱ्यांच्या लक्षात रिपीट कर्मचाऱ्यांच्या लक्षात आल्यावर तिला वाचवण्याचे प्रयत्न झाले, परंतु ते अयशस्वी ठरले. आता क्रेनच्या सहाय्याने बोट बाहेर काढण्याचे काम सुरू आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसून नेमकी कोणाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडली याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. ही बोट ॲम्ब्युलन्स बुडाल्याने मणिबेली, चिमलखेडी, धनखेडी, गमन, सिंदुरी, डनेल, बामणी, मुखडी, अरेठी यांसारख्या अक्कलकुवा तालुक्यातील आणि गेंडा, भुषा, सावरिया, तिगर, माळ यांसारख्या धडगाव तालुक्यातील दुर्गम गावातील गंभीर व अत्यवस्थ रुग्णांना आरोग्य सुविधा मिळणे आता अवघड होणार आहे. यामुळे या भागातील नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. माजी महसूल मंत्री तथा तत्कालीन भाजप नेते एकनाथराव खडसे यांच्या विरोधात सन दोन हजार सोळामध्ये निराधार आरोप केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या अंजली दमानिया यांच्या विरोधात शिरपूर न्यायालयाने वॉरंट जारी केले आहे. या प्रकरणात शिरपूर येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी अंजली दमानिया यांच्या विरोधात भारतीय दंडविधानातील कलम चारशे नव्याण्णव मानहानी आणि पाचशे मानहानीसाठी शिक्षा अंतर्गत फिर्याद दाखल केली होती. ही फिर्याद ॲडव्होकेट अमित जैन व ॲडव्होकेट सुधाकर पाटील यांच्यामार्फत बारा ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी दाखल करण्यात आली होती. सन दोन हजार सोळामध्ये अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदांद्वारे व विविध वृत्तवाहिन्यांना दिलेल्या मुलाखतीत आमदार एकनाथराव खडसे यांच्याविरोधात कथित स्वरूपाचे आरोप केले होते. या आरोपांमुळे खडसे यांच्यासह भारतीय जनता पक्षाची प्रतिमा मलिन झाल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. या पार्श्वभूमीवर शिरपूर शहर व तालुक्यातही भाजप कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. फिर्यादी अर्जाच्या अनुषंगाने न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन अंतर्गत पोलीस तपासाचे आदेश दिले होते. शिरपूर पोलिसांनी या प्रकरणात भाजपा शहराध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, रोहित शेटे, निलेश महाजन, नितीन माळी आदी साक्षीदारांचे जबाब नोंदवून तपास अहवाल न्यायालयात सादर केला.
मी डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणावीस या दरम्यान अंजली दमानिया यांनी तत्कालीन महसूल मंत्री माननीय श्री एकनाथरावजी खडसे साहेब व भारतीय जनता पार्टीच्या बदनामी करून आबरू नुकसानीचा दावा आम्ही या अ, शिरपूर न्यायालयात दोन हजार एकोणावीस साली दाखल केलेला होता. तर तत् अ, सदरवेळी अ, अंजली दमानिया यांनी अ, माननीय उच्च न्यायालयाचा अ, त्यांना स्टे मिळालेला आहे असे त्यांनी कथन वेळोवेळी इथे शिरपूर न्यायालयात केलेले होते. परंतु गेल्या सहा वर्षात आम्ही त्याचा पाठपुरावा करत असून करत अ, आलोत, परंतु त्यांनी आतापर्यंत शिरपूर न्यायालयात सबळ पुरावा किंवा स्टे असल्याचे कोणतेही कारण अ, न न देता व तसेच त्यांना त्यावेळी तत् तत्कालीन वेळी त्यांना देण्यात आलेलं वॉरंट चीही त्यांनी पूर्तता इथे न्यायालयात केली नाही अ, केली नव्हती. या कारणे दिनांक एक ऑगस्ट रोजी माननीय न्यायालय शिरपूर अ, च्या न्यायमूर्तींनी त्यांना बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलेले आहे.
सदर प्रकरणात आज सुनावणी दरम्यान अंजली दमानिया हजर राहिल्या नसल्याने न्यायालयाने त्यांच्याविरुद्ध बी डब्ल्यू वॉरंट जारी करण्याचे आदेश दिले असून तेवीस सप्टेंबरपर्यंत अंजली दमानिया यांना शिरपूर न्यायालयात उपस्थित राहण्याचे आदेश दिले आहेत. पुढील कार्यवाहीसाठी हा महत्त्वाचा टप्पा मानला जात असून या प्रकरणाची पुढील सुनावणी तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर. बसस्टँडच्या आवारासह बाहेरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचऱ्यासह घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून यामुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांसह रिक्षाचालक व स्थानिक नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या घाणीची मनपाने तात्काळ साफसफाई करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मी दिनेश त्र्यंबक चौधरी, वंदे मातरम रिक्षा चालक मालक संघटनेचा एक सदस्य आहे आणि या बसस्टँडला काही वर्षापासून या इथं घाण प- फेकल्या ते जे आम्ही वारंवार बोलतो, आमचे झगडे होता आणि जे ठेकेदाराला ते जे काम दिलेलं आहे, आजपर्यंत ते ठेकेदाराने कधी उचललं नाही आहे. तरी चांगल्या ठेकेदाराला देऊन ती घाण सफा करायला पाहिजे. इथं रोगराई पसरते आणि काही काही लोक इथं येतं, लहान लहान मुलांना संडासाला बसवतात, लघवी करतात, काही घाण फेकतात. आम्ही कोणाकोणाशी वाईटपणा घ्यायचा? तर कृपया करून आयुक्तांना ही विनंती आहे की लवकरात लवकर ती घाण फेकावे आणि तिथं क्लीन रोड करावा, बस एवढी आमची मागणी.
शहरातल्या मध्यवर्ती बस स्थानकात दररोज महाराष्ट्रातल्या विविध शहरात जाण्यासाठी प्रवाशांची लगबग सुरू असते. दररोज हजारो नागरिकांचा संपर्क बस स्टँडशी येत असल्याने बसस्टँडच्या आवारासह बाहेरच्या बाजूला मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग साचला आहे. या कचऱ्याच्या साम्राज्यामुळे प्रवाशांसह स्थानिक नागरिकांच्या आरोग्याला बाधा पोहोचण्याची दाट शक्यता असल्यानेच मनपा प्रशासनाने तात्काळ स्वच्छता मोहीम राबवण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. कानबाई मातेच्या विसर्जनावेळी पांझरा नदीच्या पाण्यात प्रचंड प्रवाहात वाहून गेलेल्या राजेंद्र पंडित नेरकर वय बासष्ट यांचा मृतदेह अखेर मंगळवारी सकाळी सापडला आहे. सोमवारी सायंकाळी पंचवटी परिसरात कानबाई मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी गेले असता पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने राजेंद्र नेरकर तोल जाऊन नदीत वाहून गेल्याची घटना घडली होती. घटनेची माहिती मिळताच मनपाचे अग्निशामक दल आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने शोधकार्य सुरू केले होते. अंधारामुळे रात्री शोध मोहीम थांबवण्यात आली होती. आज मंगळवारी सकाळच्या सुमारास आठ वाजता पुन्हा शोध मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या दरम्यान पथकाला नेरकर यांचा मृतदेह आढळून आला आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून यावेळी परिसरात नातेवाईक व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. या हृदयद्रावक घटनेमुळे नेरकर कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीच्या वाढलेल्या पाणी पातळीमुळे सावधगिरी बाळगण्याचे आवाहन पुन्हा एकदा केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
बुद्धिमत्ता आणि कल्पकतेच्या जोरावर विज्ञान विकसित होते, असा विचार प्राचार्य गणपती म्हस्के यांनी नवोदय विद्यालयातील विज्ञान प्रदर्शनात व्यक्त केला. विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती वाढवण्यासाठी आणि त्यांना नवनवीन कल्पना विकसित करण्यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या आधी विद्यार्थ्यांसाठी रोबोटिक्स आणि ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित पाच दिवसांची कार्यशाळा घेण्यात आली. यात वरिष्ठ शिक्षक विलास पाटील, अविनाश तलनीकर आणि इतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक साहित्याची ओळख करून दिली आणि इलेक्ट्रॉनिक व इलेक्ट्रिक साधनांची निर्मिती कशी करावी याबाबत माहिती दिली. या प्रदर्शनात पन्नास विद्यार्थ्यांनी तयार केलेली पंचवीस उपकरणे सादर करण्यात आली. यावेळी बोलताना प्राचार्य म्हस्के म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्याचा विकास सर्वांच्या प्रयत्नांनी होत आहे आणि विद्यार्थ्यांनी तयार केलेली उपकरणे कौतुकास्पद आहे. त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की या कल्पक कौशल्यातून भविष्यात नवीन संशोधक तयार होतील. विज्ञान हे केवळ पास होण्याचे साधन नसून ते जीवन बदलण्याचे संसाधन बनेल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी खुशी जैन, सिद्धी जैन, नर्मदा पावरा, अमृता बाविस्कर, अथर्व बोरसे, हेमंत डोली, विवेक कुशवाह, तन्मय चौधरी, सम्यक बागुल, यश गुरव, परम राणे, कल्पेश वसावे या यशस्वी विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरविण्यात आले. कार्यशाळा आणि विज्ञान प्रदर्शनाच्या यशस्वीसाठी सतीश कुमार, शंकर यादव, अशोक शेखावत, निर्मला आणि राहिल पी यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. दिनांक एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी सुरू झालेल्या महसूल सप्ताहांतर्गत दिनांक दोन ऑगस्ट रोजी मोजे बडगाव व मंडळ बाग निजामपूर येथे विशेष आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे व्हेरिफिकेशन, वनपट्टेधारकांसाठीच्या योजना, ई पीक पाहणी, सी एस सी सेंटर व रेशन दुकान तपासणी तसेच जिवंत सातबारा योजना व इतर विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या व त्यांना योग्य मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमासाठी मंडळ अधिकारी मनीषा आहिरे, ग्राम महसूल अधिकारी आनंदा सूर्यवंशी, राजेंद्र अबुज, ज्ञानेश्वर सोमवंशी, अश्विनी भामरे, वैष्णवी पाटील उपस्थित. मंडळ अधिकारी निजामपूर व मंडळ भागातील सर्व ग्राम महसूल अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra न्यूज, निजामपूर.